नदीचा पाणी वरती आलेला आहे. अरे बापरे, ही हीच ती नदी आपल्या पुढे वर्कशॉपला जाते. हे अक्षय, नाही येणार गाडी, सायलेन्सरला पाणी घुसेल तुझ्या. हे बघा, हीच नदी आपल्या वर्कशॉपला जाते पुढे. आता हा पाणी एवढा भरलाय, त्या बाजूला रस्ता पूर्ण चोकअप झालेला आहे. रिक्षा कोणाची आहे ते आता जवळजवळ गेलीच त्याच्यात. वसई फाटा येथील काही दृश्य तुम्हाला आता समोर दिसत आहेत. दोन्ही दोन्ही बाजूनी पाणी फुल भरलेलं आहे. हा समोर आपला ब्रिज आहे तो, आणि हा त्या बाजूने दोन्ही साईडने भरलेलं पाणी. एवढी मोठी गाडी बघा, अख्खा टायर बुरले त्याच्यामध्ये, एवढा पाणी आहे. आणि हा आपला बाजूचा नाला आहे, त्या नाल्याचं पाणी मगाशी मी म्हटलं थेट आपल्या ऑफिसच्या बॅक साईडने जातो. ही दृश्य काही तासापूर्वीचे म्हटलं तरी चालेल. आता पाऊस वाढलेला आहे परत. हाच नाल्याचा पाणी आता वर यायला सुरुवात झालं होते मगाशी, ऑलरेडी आता वर आलेला आहे. आणि एम एस सी बीच्या मागून जो तोच नाला हा जो मागून जातोय त्याचं हे पाणी काही वेळातच हा सुद्धा ब्रिज कदाचित क्रॉस करेल असं वाटतंय.
तुझा फोन व्हायब्रेट व्हायब्रेट होतोय.
ऑलरेडी येऊन गेलेला आहे, वरती कचरा दिसतोय त्या हिशोबाने ते येऊन गेलेला आहे. हा एवढा तुफान पाऊस अक्षरशः झोडपून काढलेला आहे वसई विरार नाला सोपाऱ्याला. आणि तर तुम्हाला दाखवतोय पुढची दृश्य ती.
या वर्षीचा सर्वात जोरदार पाऊस, अखेर नदी भरली.
हे ॲज it is same आमच्या इथलंच आहे. गाडी बंद पडली, सांगून सुद्धा लोक ऐकत नाही आहेत. अजून गोलानी परिसरातलं सुद्धा तुम्हाला व्हिडिओ शेअर करतो.
ही दृश्य गोळानीमधले आहेत. जो दुसरा रूट आपल्या वर्कशॉपच्या ठिकाणी जातो, म्हणजे त्या साईडला सुद्धा रस्त्याची लेवल झालेली आहे. बघा, एका बाजूला गटर लाईन आहे आणि हा रस्त्याची लेवल.
गाड़ी बंद नहीं हुई, यही बहुत है साला.